हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा आहे आणि आज आहे ना, काल आहे ना इकडं खूप पाऊस आणि वारं सुटलं होतं. म्हणजे पाऊस एवढा नव्हता पण वारं वादळ खूप सुटलं होतं. तर त्याने खूप असं माती वगैरे आली होती पोर्चमध्ये पण आणि मागची पुढची gallery आहे ना तिथं पण आणि झाडावर पण एवढी धूळ बसली होती ना. तर मग मी आहे ना पटपट कपडे धुवून घेतले आणि त्याच्यानंतर झाडावर वगैरे पाणी व्यवस्थित शिपडून घेतलं. कसं पाऊस वगैरे आला ना तर मग धूळ पण आणि वरची ते स्लॅबवरची थोडासाच पाऊस आला होता पण स्लॅबवर पण धूळ साचली होती. आता एवढ्यात उन्हाळा असल्यामुळं खूप वारं वगैरे सुटतं तर धूळ येते. तर भरपूर अशी धूळ साचली होती स्लॅबवर पण. तर तीच धूळ मग सगळी जे पन्हाळा असतं ना, पन्हाळा वाटे इकडल्या मागच्या गॅलरीत आली होती. तर सर्व असं काळं काळं झालं होतं खाली मातीचं त्याचं आणि सगळे पाय इकडं तिकडं जाण्यात पाय सगळे उमटले होते खाली. त्याच्यामुळे म्हटलं मग सगळी व्यवस्थित धुवून काढावी, पण पाण्याचं पण जरा शॉर्टेज होतं. त्याच्यामुळे म्हटलं एकदा मी असं थोडंसं आल्हाद आल्हाद पुसून घेतलं. त्याच्यानंतर मग पुन्हा एकदा सगळीकडून व्यवस्थित असं पुसून घेतलं. तर चला मग आता कपडे वगैरे धुवून झाले माझे आणि आता लगेच आहे ना पुसून घ्यायचं आहे. तर म्हटलं आधी सगळे कपडे वगैरे वाळू टाकावेत. आणि तर आज कपडे पण जरा जास्तच होते. साहेबांचा ड्रेस वगैरे आणि नाईट ड्रेस पण होता, मुलांचे पण एक एक दोन दोन ड्रेस होते. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे मुलं कसं एकदा दोनदा आंघोळ्या करतात शाळेतून आल्यावर, त्याच्यामुळे कपडे पण डबल डबल पडतात. तर कपडे पण जास्त होते. तर पटपट मग कपडे धुवून घेतले आणि वाळू घातले. आणि बघा ना, थोडंसं जरी पाऊस आला ना उन्हाळ्यात तर खूप राडा होतो सगळीकडे. आणि तसंच झालं होतं माझं पण. पूर्ण पोर्चमध्ये त्याच्यात सगळी धूळ वगैरे येते, माती पण येते आणि त्याच्यामुळे मग खूप राडा होतो.
आणि इथं बघा, कपडे वाळू घालताना माझी सहज नजर गेली जास्वंदाच्या फुलाकडं. तर मस्त असे 3 जास्वंदाचे व्हाईट फुलं आलेले होते झाडाला. खूप मस्त आहेत हे फुलं, हे जास्वंदाचं झाड. छान असे पांढऱ्या रंगाचे फुलं येतात आणि खूप मस्त आहेत, दिसायला पण छान दिसतात. तर हे झाड आहे ना, मी इथं बाजारातच येतात पावसाळ्यात बघा, नर्सरीवाले झाडं घेऊन विकायला, तर तिथून घेतलं होतं. घेतलं तेव्हा अगदी छोटं होतं, आता बघा केवढं झालं आहे. ह्या पावसाळ्यात एक वर्ष होईल ह्या झाडाला, पण खूप छोटं होतं हे झाड, आता भरपूर मोठं झालं आहे. आणि त्याच्या शेजारीच आहे ना एक पारिजातकाचं झाड आहे, पण ते काय मोठं नाही झालं आहे बरं का. त्याला छोटी बादली आहे त्याच्यामुळं का काय काय माहिती, पण ते काय एवढं वाढत पण नाही. आणि शक्यतो मला असं वाटतं आहे की पारिजातकाचं झाड हे खालीच येतं, जमिनीत व्यवस्थित येतं. तसं असं म्हणजे कुंडीत वगैरे लावल्यावर येत नसावं एवढं चांगलं, कारण ते एवढं वाढलंच नाही, त्याच्यामुळे मला असं वाटतंय कदाचित. तर चला मग आता पटपट इथं आवरून घेते. आणि ह्या झाडांच्या खाली ना थोडंसं माती वगैरे पडलेली होती, तर तसं पण मी नेहमीच पुसत असते, पण आज आहे ना म्हणलं पूर्ण झाडं बाजूला सरकून व्यवस्थित पुसून घ्यावं, कारण झाडाखाली थोडीसं पाणी वगैरे टाकलं ना तर माती वगैरे खाली येते, त्याच्यामुळं पूर्ण सगळ्या झाडाखालून मी पुसून घेतलं. आणि नंतर मग लगेच बाकीचं जे होतं ते पण पुसून घेतलं. तर असे थोडंसं राहिलं आहे आता, जास्त नाही. मागची gallery, पुढचा pourch पण सगळा पुसून घेतला, पायऱ्या वगैरे पण सगळ्या आधी हातानेच पुसवल्या मी पायऱ्या, आणि दोन्ही म्हणजे खालच्या एक पायऱ्या आणि वरती मेन डोअरपाशी ज्या पायऱ्या आहेत ना 2-3, आणि खाली पण 2-3 पायऱ्या आहे गेटपाशी, तर ते सगळं मी हातानेच पुसून घेतलं आधी. आणि रॅम्प पण हातानेच पुसून घेतला. कसं हाताने पुसल्या ना पायऱ्या वगैरे तर चांगल्या निघतात. रॅम्प पण हातानेच घेतला पुसून. आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी उरलं होतं माझं, धुण्याचं नव्हतं कपड्याच्या, तर असं मी सोडलं होतं पुसण्यासाठी, तर तेच पाणी मी म्हटलं तसं टाकून देण्यापेक्षा आधी झाडाला टाकते ते पाणी, तर झाडाला टाकलं आणि त्याच्यानंतर मग दुसरं पाणी घेतलं आणि परत सगळीकडून pourch पुसून घेते. आणि इथं मी कपडे धुते आता सध्या, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे आणि जिथं कपडे धुण्यासाठी केलेलं आहे ना तर तिथं खूप ऊन लागतं, त्याच्यामुळे मग तिकडं नाही धुत मी कपडे. इथं पण आहे एक चेंबर आणि नळ पण आहे, तर मग इथंच मी असे कपडे धुत असते आता एवढ्यात उन्हाळा लागल्यापासून. नाहीतर मग भांडे धुण्याची सोय केली तिकडं पलीकडं, तर तिकडं करत असते.
तर मग हे असं दररोज पाणी इथं इकडं तिकडं जातं, तर मग असं वायपरनी लोटावं लागतं ते पाणी. आणि चला मग आता तर काय आज पुसूनच घ्यायचं होतं, त्याच्यामुळे एवढं लोटवण्याचा प्रश्न पण येत नव्हता. आता चला पटकन मग आता एवढं राहिलेलं पुसून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब, त्याचबरोबर मला कमेंट पण करून सांगा. तर चला मग आता पटपट इकडे पुढचं सगळं पुसून झालं आहे, pourch पण आणि gallery पण साईडची, तर फक्त मागचीच gallery राहिली. आणि तुम्हाला दिसत नसेल एवढं बारीक बारीक, पण खूप बारीक धूळ आहे, अशी कचकच लागते पायाखाली सारं काळं काळं. तर चला पटपट मग मी हे पुसून घेते. आणि हे ना मला सगळं डबल डबल पुसावं लागलं. मी तुम्हाला एकदाच दाखवलं आहे, पण मी डबल डबल सगळं पुसलं आहे, कारण सगळं काळं काळं पायाला लागत होतं. माझे पाय पण खालून सारे असे काळे काळे झाले होते. तर त्याच्यामुळे मला हे सगळं डबल डबल पुसून घ्यावं लागलं, कारण थोडंसं जरी पाऊस आला ना उन्हाळ्याच्या दिवसात तर सगळीकडे राडा होऊन जातो आणि तसाच राडा झाला होता. त्याच्यामुळे मी सगळं असं डबल डबल पुसून घेतलं. आणि नंतर मग बाकीचे माझे अजून बरीचशी कामं राहिलेली आहेत, पण म्हटलं बाहेरचं आधी आवरून घ्यावं, कारण खूप राडा झाला होता दारात. चिखल पाऊस तर एवढा झाला नव्हता, पण सगळा असं थोडा जरी पाऊस आला तरी चिडचिड कशी होती तसं झालं होतं सगळं. त्याच्यामुळे मग पटपट मी बाहेरचं सगळं आवरून घेतलं. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.